Hello friends, welcome back to my channel. तर आज मी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची पूजा मी कशी केली ते दाखवणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये जे वेगळं पण असणार आहे ते की असं मी बॅकग्राऊंडला अशा प्रकारे डेकोरेशन केलेलं आहे फुलांचं, आणि ही जी तुम्हाला मी विड्याच्या पानांची वेणी जी दिसत आहे ती मी घरी बनवलेली आहे. तर ही वेणी कशी बनवायची याचा पण मी व्हिडिओ पुढे अटॅच करत आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हीसुद्धा तुमच्या आवडीची वेणी देवीला घालून बनवू शकता. तर आजच्या पूजेसाठी मी हे असं बॅकग्राऊंडला अशा पद्धतीने डेकोरेशन करून घेतलेलं आहे. आता मी पहिले दीप प्रज्वलन करून घेत आहे. तर त्यासाठी मी एका प्लेटमध्ये तांदूळ टाकले, त्याच्यावरती मी निरांजन ठेवलं, निरांजनची पूजा करून घेते, त्याला एक फूल वाहून घेतलं. पूजा करण्याची जी जागा असते ती मी आधी स्वच्छ करून घेतलेली होती आणि आता मी पाटाच्या खाली स्वस्तिक काढून घेत आहे. तर सर्वात प्रथम आपण जे गणपतीची पूजा करून घेतो ती मी इथे गणपतीची पूजा करून घेते. एक मी पानाचा विड्याची जोडी ठेवलेली आहे, त्याच्यावरती मी थोडेसे तांदूळ टाकून घेतले आणि मी इथे गणपतीची पूजा करून घेते. तर गणपतीच्या बाजूलाच मी देवी अन्नपूर्णेची सुद्धा पूजा करून घेत आहे. त्याच्या खाली आपण तांदूळ ठेवतो, ते तांदूळ ठेवून मी त्याच्यावरती स्वस्तिक काढून घेते. तर आता गणपतीच्या साईडला जो आपण विडा ठेवतो तो विडा ठेवून मी त्याची पण पूजा करून घेते. त्याच्यावरती मी हळकुंड, खोबऱ्याचा एक तुकडा, सुपारी असं ठेवून घेतलेलं आहे. तर त्या विड्याची पण मी पूजा करून घेते. आणि मी इथे एक तांब्या आणि त्याच्यावरती kalash ठेवलेला आहे. तर त्या कलशाला मी हळदी कुंकवाची बोटे लावून समोर स्वस्तिक काढून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी एक पैसा टाकला, सुपारी, एक फूल टाकलं आणि आता त्यावर मी ज्या आपण 5 प्रकारच्या झाडांच्या ढाळ्या ठेवतो त्या ढाळ्या मी ठेवून घेते.
तर मी इथे आता नारळ ठेवून घेतलेला आहे. मी नारळाला हळदी कुंकू लावून घेत आहे. मी देवीचा मुकुट घालून घेते. देवीला हाईट येण्यासाठी मी खाली अजून एक तांब्या ठेवून घेतलेला आहे, जेणेकरून आपण नेसवलेली साडी व्यवस्थित हाईटला दिसते. आणि मी ही साडी स्टिच केलेला व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तुम्ही नक्की पहा. तर मी मागच्या गुरुवारी अशा प्रकारे साडी नेसवली होती. आता मी हीच साडी अशा प्रकारे देवीला नेसवणार आहे. तर अशी ही साडी आपण दोन प्रकारात देवीला नेसवू शकतो. तर तुम्ही नक्की हा व्हिडिओ चॅनलवरती जाऊन बघू शकता. पहा, अशा प्रकारे आपण एकच साडी दोन प्रकारामध्ये नेसवू शकतो. पहा, पूर्ण इथे रेड कलर दिसतोय. आता देवीचे दागिने घालून घेत आहे. तर हा जो देवीचा फोटो असतो तो मी देवीच्या एका साईडला असा इथे ठेवून त्याची सुद्धा पूजा करून घेते. तर मी दुसऱ्या साईडला देवीची पोथी ठेवणार आहे आणि त्याची सुद्धा पूजा करून घेते. तर देवीची आजची ही वेणी मी घरीच बनवलेली आहे. बघू शकता तुम्ही, विड्याच्या पानांचा वापर मी केलेला आहे इथे आणि शेवंतीची फुलं आणि गुलाबाची फुलं असं वापरून मी आजची ही वेणी बनवलेली आहे. तर ही वेणी कशी बनवली याचा मी व्हिडिओ नंतर पुढे याच व्हिडिओमध्ये अटॅच करेन, तर तो तुम्ही नक्की जरूर पहा. तर देवीला जो आपण फळांचा नैवेद्य दाखवतो तर तो फळांचा नैवेद्य मी ठेवून घेते. तर देवीची जी आपण ओटी भरतो ती ओटी मी एका साईडला इथे ठेवून घेते. माझी सर्व पूजा करून झालेली आहे आणि मी पूजेच्या भोवती आता रांगोळी काढून घेते. तर पहा, इथे अशा प्रकारे ना मी रांगोळीमध्ये देवीची पावलं काढलेली आहेत.
तर अशी ही आता माझी देवीची पूजा सर्व मांडून पूर्ण झालेली आहे आणि मी आता नमस्कार करून देवीची पोथी वाचून घेणार आहे. तर अशा प्रकारे माझी आजची देवीची पूजा इथे छान अशी संपन्न झालेली आहे. आपण देवीची वेणी घरीच बनवणार आहोत, तर त्यासाठी इथे मी एक कार्डबोर्ड असा हाफ सर्कलमध्ये कट करून घेतलेला आहे आणि ही माझ्याकडे विड्याची पानं आहेत. तर मी या कार्डबोर्डवरती एक एक अशा पद्धतीने विड्याची पानं लावून घेणार आहे. तर इथे अशा रीतीने पकडून या भागावरती आपण स्टेपल करून घेणार आहोत. अशाच रीतीने पुढचे एक एक पान लावत मी आता पूर्ण सर्व पानं स्टेपल करून घेत आहे. तर इथे मी येलो कलरची शेवंतीची फुलं घेतलेली आहेत आणि ती मी या विड्याच्या पानांवरती अशी एक एक करून राऊंड शेपमध्ये लावून घेणार आहे. इथे मी डबल साइडेड टेप घेतलेला आहे आणि डबल साइडेड टेपच्या मदतीने मी ही फुलं लावून घेत आहे. तर आता इथे या फुलांच्या खालच्या साईडला मी गुलाबाची फुलं अशा पद्धतीने लावून घेत आहे. दोन्ही साईडला दोन लावायचे आहेत आणि एक गुलाबाचं फूल मी अशा रीतीने इथे सर्वात वरती लावून घेत आहे. देवीची वेणी तयार झालेली आहे. तर तुम्हाला आजचा हा पूजेचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा and thank you for watching.